नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचे स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. हिंदू गर्जना प्रतिष्ठान आयोजित भव्य कुस्ती स्पर्धा 2025 पुणे. आणि मैदानमध्ये एक तुफानी कुस्ती लागले मित्रांनो. सिकंदर शेख सोलापूर विरुद्ध समीर शेख सोलापूर. या कुस्तीमध्ये कोण जिंकणार? सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानची नजर होती मित्रांनो. कुस्ती सुरू झाली आणि कुस्ती 1-2 मिनिटं चालली आणि समीर शेखने एक कुस्ती सिकंदर शेखला दिली आणि कुस्ती मैदानमध्ये सिकंदर शेखला विजय घोषित करण्यात आला मित्रांनो. तर एकाच जिल्ह्याचे दोघं पैलवान आहेत, दोघं पैलवान चांगले आहेत मित्रांनो, पण समीर शेखने सिकंदर शेखला कुस्ती दिली. सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनांनी समीर शेखचा कौतुक केलं मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.